नमस्कार मंडळी, आमच्याकडे तर पाऊस सारखा पडतो आहे, सतत धार चालू आहे पावसाची आणि थोडासा वैतागसुद्धा आलेला आहे पावसाचं, खरं सांगते. ही कारलीची जी वेल दिसते आहे ते देशी कारले आहेत. तर आमच्याकडे प्रत्येकांच्या कुपावर बघायला मिळेल. आमच्याकडे कुंपण असतात घराच्या भोवताली, तर त्या कुंपणावरती अशा ह्या देशी कारल्या, वेगवेगळ्या भाज्या ज्या वेल वर्गातल्या असतात त्या सगळ्या कुंपणावरती चढलेल्या दिसतात. तर ही त्याच प्रकारातली देशी कारले आहे. तर आज मी संध्याकाळी जेवणामध्ये काय बनवणार आहे, तर आज मी मस्तपैकी चमचमीत अशी सोयाबीनची भाजी,
सोयाबीनच्या वड्या भिजत ठेवल्या, तर सोयाबीनच्या वड्यासुद्धा भिजलेल्या आहेत. अद्रक लसूणची पेस्ट नव्हती, तर अद्रक लसूणची पेस्ट जी की आपल्याला आठवडाभर होईल अशा उद्देशाने मी बनवून ठेवते. म्हणजे वेळेवर कुठलाही पदार्थ बनवला तर आपल्याला पेस्ट रेडी राहिली तर तेवढा आपला वेळ वाचतो. तर ती पेस्ट बनवली आणि कांदा टमाटरची वेगळी पेस्ट बनवली, जी की मी आत्ता सोयाबीनच्या भाजीमध्ये यूज करणार आहे. तर कांदा आणि टमाटरची एकत्रच पेस्ट बनवली, वेगवेगळी पेस्ट मी बनवली नाही आणि वेगवेगळी सहसा मी बनवत नाही. कांदा टमाटरची एकत्रच पेस्ट बनवते आणि सोबतच ते प्युरी छान अशी शिजते आणि भाज्यासुद्धा छान चविष्ट लागतात. सोयाबीनच्या वड्या फ्राय न करताच मी भाजी करते, पण पहिल्यांदा म्हटलं अशी भाजी करूया. सोयाबीनच्या वड्या कशा थोड्याशा अशा तेल धरून ठेवतात, जर आपण तेलामध्ये फ्राय केलं तर. तर तेल जास्त खाणं मी अवॉइड करते, पण मी हे खाणार नाही आहे, फक्त रुद्रांसाठी बनवते. कारण आता चिकन मटन आमच्याकडे काहीच नाही आहे, म्हणजे मच्छी चिकन अंडी वगैरे असं काही नाही आहे आणि त्याला तसं नॉनव्हेजचाच प्रकार लागतो. मग काय अशी सोयाबीनच्या वड्या म्हणा किंवा सुरणाची भाजी, गुयाची भाजी, अशा आलूची भाजी अशा पद्धतीने मी मसालेदार करून ठेव करते. आणि त्याला काय सांगते की चिकन आहे, म्हणजे नॉनव्हेजचा प्रकार कुठला पण सांगते आणि तो मस्त खातो. तर मी अशा भाज्या मसालेदार बनवते की तो त्याला खरोखर नॉनव्हेज आहे असं वाटेल आणि मग तो छान जेवतो. तर त्याच्यासाठीच मी खास करून ही भाजी बनवून देते. सकाळची भाजी आहे तर ती आम्ही खाणार. आणि सोयाबीनची वडीची भाजी आता कसं आपल्याकडे फ्रीज पण आहे, तर फ्रीजमध्ये ठेवलं तर एक दोन दिवस बघावं नाही लागत, मग तो खातो. आणि आम्ही खास करून रविवारी नॉनव्हेज खात नाही, तर त्याच्यासाठी मग असंच कुठलं ना कुठलं पदार्थ जुगाड करून करावा लागतो. सोयाबीनची वडी बनवायला अद्रक लसूण कांद्याची पेस्ट, कांदा आणि टमाटरची पेस्ट मी एकत्रच केली आहे. तर तेल तापल्यानंतर सोयाबीनच्या वड्या फ्राय करून घेतल्या, थोड्याशा मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतल्या, जेणेकरून त्या वड्यामध्ये तेलाचं प्रमाण राहिलं नाही पाहिजे. जर का आपण थोडंसं जसं फ्राय केला तर ते मऊच राहतात वड्या आणि मग त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त असतो आणि ते काही हानी हानिकारकच असतो जास्त तेल खाणं आपल्या आरोग्यासाठी. वड्या तेलात फ्राय करून घेतल्यानंतर वड्या काढल्या आणि त्याच कढईमध्ये आपण आता फोडणीसाठी तेल घालूया. त्याच्यामध्ये कांदा टमाटरची पेस्ट, कांदा टमाटरची पेस्ट दहा बारा मिनटं शिजल्यानंतर आपल्याला टाकायची अद्रक लसूण ची पेस्ट जी ती पण छान अशी शिजू द्यायची. म्हणजे दोन्ही पेस्ट आता व्यवस्थित छान असे शिजू द्यायचे जोपर्यंत आपले पेस्ट तेल सोडत नाही. त्याच्यानंतर मसाले, तिखट, मीठ, हळद, अद्रक, गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड हे सगळे मसाले जे काही आपण यूज करतो ते. खरं म्हणजे मसाले जोपर्यंत तेल सोडत नाही, शिजत नाही तोपर्यंत शिजू द्यायचं. म्हणजे भाज्या बघा टेस्टीसुद्धा लागतात आणि लवकर खराबसुद्धा होत नाही. जरी आपल्याकडे फ्रीज नसला तरी दोन दिवस तुम्ही अनुभव करून बघा, मसाले छान शिजले तर भाज्या टिकतात. तर मसाले चांगले शिजले, चवीपुरता मीठसुद्धा टाकलेला आहे आणि मीठ टाकल्यानंतरच मसाले चांगले शिजले जातात. मसाले शिजल्यानंतर मी आता टाकलेले आहेत फ्राय केलेल्या वड्या. तर वड्या टाकल्यानंतरही चांगलं मिक्स करून घेतली आणि पाच सात मिनटं मी वाफ काढली, म्हणजे पाणी न टाकता. नंतर आपल्याला पाहिजे तेवढी ग्रेव्ही करण्यासाठी आपण पाहिजे तेवढा पाणी टाकून घ्यायचा आणि पाण्यालासुद्धा चांगली उकळी येऊ द्यायची. म्हणजे मसाले, वडी आणि जो पाणी टाकलेला आहे तो चांगला मिक्स होतो आणि वड्यांमध्ये जे मसाले आहेत ते आतपर्यंत भिजले जातात आणि वडी चांगली टेस्टी होते, तसंच भाजीची ग्रेव्हीसुद्धा टेस्टी होते. तर मी अशा पद्धतीने सोयाबीनच्या वडीची भाजी करते आणि रुद्रांशला सोयाबीनच्या वडीची भाजीसुद्धा आवडते. तसं तर आपण सोयाबीनची वडी म्हटलं तर आपण नॉनव्हेजसारखंच करतो आणि त्याच्यामुळेच सगळ्यांना आवडते, लहान मुलांनासुद्धा आवडते. तर मी अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीनेच भाज्या करते, जास्त मसाल्याचा वापर न करता. तर अशा पद्धतीची भाजी रुद्रांशला आवडते आणि जर त्याने वडी म्हणून बघितली तर वडी तो खात नाही, वडी म्हणून बघितली तर मग आम्ही वडी त्याला दाखवत नाही, पण रसा रसा ग्रेव्ही ग्रेव्ही दाखवतो आणि त्याला म्हणतो की नॉनव्हेज आहे, तर तो आवडीने खातो आणि त्याला माहीत पण पडत नाही की आपण नॉनव्हेज खाल्लं की सोयाबीनच्या वडीची भाजी. तर त्याला वाटते की मी नॉनव्हेजच खातो. आणि खरं सांगते, अशा पद्धतीने भाजी केली तर छान वाटते. तसं तर आपापल्या सगळ्यांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, तर मी माझ्या पद्धतीने तुम्हाला भाजी करून दाखवली आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने काहीही त्रास न करून घेता फक्त काय यूज केला मी, टमाटर कांद्याची प्युरी, अद्रक लसूणची पेस्ट आणि रोजचे मसाले, तिखट, मीठ, हळद, धनेपूड, जिरेपूड आणि थोडासा गरम मसाला, जे की मी आता गरम मसाला करून ठेवलेला आहे. मग आपल्याला जेवढे आपल्याला कुठल्याही भाजीला वापरता येईल अशासाठी म्हणून तर हेच सगळं साहित्य वापरून मी बनवलेली आहे मस्त सोयाबीनची चमचमीत भाजी. आणि माझ्या मुलाला अशा मसालेदार लालसर भाज्या आवडतात, त्याला पिवळसर भाज्या नाही आवडत. तर अशा पद्धतीने मी बनवली आहे सोयाबीनच्या वडीची भाजी, मस्त अशी चमचमीत आणि खरंच सांगते खूप छान टेस्टी लागते. आता बनवायच्या वेगवेगळ्या पद्धती राहतात प्रत्येकांच्या, तर अशा पद्धतीने सुद्धा नक्की ट्राय करून बघा. मस्त खा, स्वस्त राहा.